ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी आता इथे हा टाऊन हॉलचा प्रिमायसेस आहे, उल्हासनगर महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे टाऊन हॉल. आणि इथे मला असं कळलं होतं की मध्यंतरी जी महिला बाल कल्याणाची विभागाची जी योजना आहे की महिलांना मोफत आटा मेकर आणि शिलाई मशीन देण्याची जी योजना आहे, तर त्याचं वाटप ह्या प्रिमायसेसमध्ये सुरू आहे असं मला कळलं. मी त्याची माहिती घ्यायला इथे आलो होतो आणि मला इथे आल्यानंतर असं कळलं की त्यांचं असं म्हणणं आहे, इथे जे लोक आहेत वाटप करतायत, एकतर ते कुठल्या संस्थेचे लोक आहेत, ते महानगरपालिकेचे नाही आहेत, पण कुठल्या संस्थेचे आहेत ते सांगायला तयार नाही आहेत, कुठल्या कंपनीचे आहेत का ते सांगायला तयार, ते एवढंच म्हणतात की आम्ही वेंडर आहोत. परंतु मी त्यांना विचारलं की महानगरपालिकेची कुठली वर्क ऑर्डर वगैरे किंवा कुठलाही एखादा आदेश तुमच्याकडे आहे का की तुम्हाला पॉवर दिलेले आहेत की तुम्ही हे वाटप करू शकता, तर अशा प्रकारचा आदेश त्यांच्याकडे नाही आहे. कालच माझं उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांशी या संदर्भामध्ये बोलणं झालं, तेव्हा मला आयुक्तांनी सांगितलं की हे जे वाटप सुरू आहे त्याचा आणि महानगरपालिकेचा काहीही संबंध नाही, परंतु ह्यांच्याकडे जो डाटा आहे तो महानगरपालिकेचा आहे, ह्यांच्याकडे जे रजिस्टर्ड आहे ते महानगरपालिकेचं आहे आणि महानगरपालिकेने जी लॉटरी योजना काढली होती त्याच्यामधल्या महिलांना हे इथे वाटप करतायत. तर ह्या सगळ्याची कुठेही सांगड लागत नाही आहे की हे लोक कोण आहेत, हा जो माल आणलेला आहे हा कोणी आणला, हा कधी विकत घेतला, हे कोणाला ऑर्डर दिलेली आहे, याचा कोणाला काहीही पत्ता नाही आहे. एक प्रकारची अराजकता आणि अनागोंदी ज्याला आपण म्हणू शकतो अशा प्रकारचा हा सगळा कारभार आहे. मी जेव्हा आता जस्ट आयुक्तांना सांगितलं की रजिस्टर्ड तुमचं वापरलं जात आहे महानगरपालिकेचं, तर ते मला असं म्हणाले की त्याचा फोटो व्हिडिओ असेल तर काढून पाठवा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आता इथे प्रश्न असा आहे की हे सगळं जे काय मार्च महिन्यापासून हा सगळा प्रकार सुरू आहे हा पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, राजकीय मोठी मोठी मंडळी याच्यामध्ये सगळी गुंतलेली आहेत आणि त्यामुळे प्रशासन जे आहे ते बिचारा कणाहीन होऊन हाताची घडी घालून बसलेलं आहे. त्यामुळे आता नवीन आलेले आयुक्त जे आहेत विकास ढाकणे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये फार काही कारवाई करतील अशी मला तरी अपेक्षा वाटत नाही. राजकीय मंडळींच्या दबावाखाली हे सगळी गप्पा बसणारे लोक आहेत, कणाहीन लोक आहेत आणि त्यामुळे ते कारवाई करतील असं मला वाटत नाही. पण हा भयानक प्रकार आहे की महापालिकेच्या वतीने हा खूप भयानक प्रकार आहे की महानगरपालिकेच्या वास्तूमध्ये एखादं वाटप होतं आहे. मागच्या वेळेला सुद्धा मार्चमध्ये जे वाटप झालं ते इथेच महानगरपालिकेची शाळा आहे छत्रपती शाहू महाराज विद्यालय म्हणून, तिथे वाटप होत होतं आणि यांचे जे कर्मचारी आहेत ते महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बसलेले होते, तिथून फोन करून सगळ्या महिलांना ते निरोप देत होते. पण महानगरपालिका म्हणते की आम्हाला माहीत नाहीत कोण लोक होते, आम्ही त्यांना ओळखत नाहीत. अनोळखी लोक महानगरपालिकेमध्ये जातात, दुसऱ्या मजल्यापर्यंत निवडणूक कक्षामध्ये बसतात, कॉम्प्युटर चालू करतात, फायली हाताळतात, पण महानगरपालिकेला काही माहीत नसतं. अशी जर महानगरपालिकेमधलं असलं जर प्रशासन असेल आणि ह्या पद्धतीचा कारभार जर आपल्या समाजामध्ये असेल तर हा भयानक प्रकार आहे.
तुम्ही आता टाउन हॉलच्या ऑफिसमध्ये गेलते, तर त्यांच्याकडून कळलं नाही कोणाला.
इथे कोणी मी आता तिथे टाऊन हॉलच्या ऑफिसमध्ये पण गेलो, त्यांना मी विचारलं की ही जागा तुम्ही दिलेली आहे का, तर त्यांना याच्याबद्दल काहीही माहीत नाही. ते म्हणतात मला हमको पता नाही आहे.
पण आगामी निवडणुका ज्या विधानसभेच्या आहेत त्या डोळ्यापुढे ठेवून मतदारांना लाच देण्याची किंवा लुभावण्याचा हा प्रकार,
नाही, प्रश्नच नाही ना. मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की लाडकी बहीण योजनेनंतर सुद्धा ह्या सरकारच्या विरोधामध्ये जनमत आहे आणि त्याच्यामुळे ही सगळं मतांचं जे राजकारण आहे की मोफत काहीतरी वाटायचं. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही स्कीम आणता, मोफत वाटता, त्याच्याबद्दल कोणाचं काय ऑब्जेक्शन नाही, पण त्याला काय चाली रीती पद्धत वगैरे काय आहे की नाही आहे. ज्यांच्याकडे वर्क ऑर्डरच नाही, ज्यांचं कधी कुठलं टेंडर काढलेलं नाही, जो महापालिकेने मागवलेला माल नाही, जे देत आहेत त्यांच्याकडे कंपनीकडे ऑर्डर नाही, असे लोक वाटत आहेत महापालिकेच्या यादीला आणि महापालिका म्हणते की आमचा संबंध नाही.
मग यामध्ये ते थेट लाभ हस्तांतरण प्रक्रिया आहे त्याचं काय पालन होत नाही.
त्याचं अजिबात पालन होत नाही आहे. नरेंद्र मोदींनी त्याचं फार कौतुक केलं आहे या DBT योजनेचं, डायरेक्ट बेनिफिट योजना. का तर म्हणे महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार आणि त्यांना चॉईस देणार की त्यांच्या आवडीची कंपनी असेल, त्यांना आवडीची कुठली पण क्वालिटीचे माल असेल तो त्यांना घेता यावा. इथे कुठल्या तरी राजकीय नेत्यांच्या मर्जीमधली त्यांचे हितसंबंध असलेल्या कंपन्यांचा माल आहे आणि तो महिलांच्या गळ्यामध्ये मोफत वाटतोय, मोफत वाटतोय म्हणून त्यांच्या गळ्यामध्ये एक फडतूस दर्जाहीन माल बिन क्वालिटीचा या महिलांच्या गळ्यामध्ये मोफतच्या नावाखाली त्यांच्यामध्ये मारतायत. आणि महिलांना पण बिचारा या सगळ्या गोष्टी माहिती नसतात की हा आपलाच पैसा आहे.
याआधी तुम्ही निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केली होती, त्याचं काय?
निवडणूक आयोगाकडे मी तक्रार जी केलेली आहे त्याचा खाली पत्र आलेली आहेत. राज्य निवडणूक आयोग, उल्हासनगर महापालिकेचे कमिशनर, नगर विकासचे उपसचिव आणि त्याच्यानंतर ज्या 24 कल्याणच्या निवडणूक निर्णय अधिकारी होत्या त्यांच्यापर्यंत ती तक्रार आलेली आहे, त्यांच्याकडून अहवाल मागितलेला आहे. मी आता ह्या निवडणुकीच्या आधी राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी करणार आहे की त्या अहवालाचं काय झालं. तुम्ही बघू शकता की जे इथे या बाजूला आपल्या उजव्या बाजूला त्यांनी ऑफिस उघडलेलं आहे, तिथे त्यांचा स्टाफ आहे.
नक्की काय?
हा कुठला स्टाफ आहे, महानगरपालिकेचा तो नाही आहे स्टाफ. आणि कोण लोकं आहेत, म्हणजे कोणाच्या वतीने करतात काही पत्ता नाही. इथे त्यांनी बहुतेक मला वाटतं गोडाऊन बनवलेलं आहे. इथे सुद्धा काही गोष्टी वस्तूंचा इथे या बाजूला सुद्धा हा माल ठेवलेला आहे. आणि हे काय आहे बॉसचं, या शिलाई मशीन्स आहेत, I think त्याचं स्टँड आहे सगळं. ही महापालिकेची वास्तू सगळी वापरली जाते आहे. हे बघा या ठिकाणी हा I think आटा मेकर आहे, बहुतेक मार्शलचा आटा मेकर आहे, इथून पुढून दिसतोय आपल्याला. हां, तर हे त्यांची ती वस्तू आहे मार्शलची त्यांनी आणलेली. मुद्दा हा नाही आहे त्यांना ते काही त्यांना वाटायचं असेल महिलांना जर वस्तू मिळत असतील मोफत तर त्याचा इतका प्रॉब्लेम आपल्याला नाही आहे. पण कोण करतंय, कोणी माल आणलेला आहे, काय केलेलं आहे, काही पत्ता नाही आहे. हे बघा या ठिकाणी सुद्धा हा सगळा माल मार्शल आटा मेकरचा त्यांनी ठेवलेला आहे. परंतु हे सगळं कोण करतंय, माझा मुख्य प्रश्न काय आहे याच्यामध्ये की हा माल कोणी आणला, कुठल्या कंपनीचा आहे, कोण लोक आहेत, कोणाच्या वतीने करतायत, कोणाचा काय पत्ता नाही. ते म्हणतायत की आम्ही महानगरपालिकेच्या वतीने करतोय, महानगरपालिका म्हणते आमचा संबंध नाही. तर ही सगळी अनागोंदी आहे. की एखादी समजा तुम्हाला गव्हर्नमेंटला आटा मेकर द्यायची आहे किंवा सुईंग मशीन द्यायची आहे, तर किती रुपयांची द्यायची आहे? तर बाबा 15,000ची 20,000ची समजा तुम्हाला द्यायची आहे. तर गव्हर्नमेंट काय करतं, तुम्ही मार्केटला जायचं असतं, तुमच्या पसंतीची तुम्हाला ज्या कंपनीची मशीन पाहिजे, आटा मेकर पाहिजे, ते तुम्ही खरेदी करायची आणि तुम्ही त्याची रिसीट जी आहे ती महानगरपालिका स्कीम आहे. ह्यांनी काय केलेलं आहे, ह्यांचे कुठली तरी ही मार्शल आणि कंपनी आहे, बोगस कंपनी, जे तुमच्याकडे महिनाभरसुद्धा ते काम टेकणार नाही आहे. पैसा तुमचा आहे तो त्यांच्या खात्यात जाणार, जो तुमच्या खात्यामध्ये यायला पाहिजे आणि तुमच्या माथ्यावरती ते फडतूस ती मशीन आणि कंपनीची ते तुम्हाला मोफत देतो मोफत देतो म्हणून तुमच्या माथ्या डोक्यावर मारणार, पण मोफत नाही आहे ते. आत्तासुद्धा तुम्ही जर एखाद्या समजा तुम्हाला आटा मेकर घ्यायची असेल, तुम्ही महापालिकेत जा आणि त्यांना हे असं विचारा महापालिकेमध्ये की जर आम्ही आमच्या पसंतीने जर दुकानातून जर मशीन विकत घेतली आटा मेकर आणि तुम्हाला रिसीट दाखवली तर आम्हाला पैसे मिळतील का, असं विचारा. आप समझे क्या कुछ?
हाँ, समझे. नहीं, मैं मराठी नहीं समझा.
आपको गवर्नमेंट, अगर आपको गवर्नमेंट को सिलाई मशीन देना है तो गवर्नमेंट क्या करती है, सिलाई मशीन देना है तो आपका नाम पहला पास करती है कि आपको सिलाई मशीन देना है.
हाँ. हाँ हाँ.
आपने ये किसने किया, लाया है? नरेंद्र मोदी ने.
हाँ
क्यों लाया है कि पैसे का गबन नहीं अपने कंपनी का आप जाके डिपार्टमेंट में दिखाओगे तो आपके खाते में वो पैसा जो है वो ट्रांसफर हो जाएगा. ऐसा स्कीम है.
हाँ, स्कीम है.
ये लोग अपना माल आपके माथे पे मार रहे हैं.
अच्छा.
हाँ, ये मोफत वाटे वाला स्कीम ही नहीं है. ऐसा कोई स्कीम ही नहीं है कि माल लाया और ऐसा बांट रहे हैं. आपने जाके लेना है, आपका नंबर आया, आप मार्केट में जाओ, अपने पसंद का चीज़ खरीदो. अगर गवर्नमेंट ने आपके लिए समझो 15,000 रुपया रखा है, पकड़ के चलो, लेकिन आपको लगा कि थोड़ी अच्छी मशीन लो तो आपने 21,000 की मशीन ली, तो 7,000 आपके जेब से जाता है, लेकिन 15,000 आपको गवर्नमेंट का मिल जाता है.
मिलेगा.
लेकिन आप अच्छी चीज़ भी ले सकते हो ना, अगर 2,000 डाल के 3,000 डाल के आप अच्छी चीज़ ले सकते हो. अभी ये 5,000 का मशीन आपके गले में मार रहे हैं, वो 15,000 लेने वाले हैं और बोलते हैं समाज सेवा है, पैसा हमारा है.
15,000.
पैसा कोणाचा आहे?
म्हणजे हो साहेब, म्हणजे हे मशीन आम्ही घेऊ नये कारण की आम्हाला हे आहेच नाही ना.
माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही काम करा, एकटे जाऊ नका, असे 4-5 लोक एकत्र या, महानगरपालिकेच्या महिला बाल कल्याण विभागात जा.
हो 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 हो.
हाँ, उधर आप जाइए महिला बाल कल्याण, उनको इतना ही पूछिए कि अगर हम लोग अपने मर्जी से अगर सामान खरीदते हैं तो यहाँ पे हमको पैसा मिलेगा क्या, इतना पूछिए. अगर वो बोलेंगे ना नहीं मिलेगा तो मेरा नंबर लीजिए,
सांगा साहेब मला.
या, माझा नंबर घ्या.
बोला.
नाही की आता फोन आप तुम्हाला कोणी फोन केला दाखवा जरा.
फोन नहीं, हम
सर, तुमचा नंबर द्या ना.
घ्या ना, 98
फॉर्म दे पूछने आए थे भाई, भर रहे हैं क्या फॉर्म?
98.
500.
हा बघा, हा सॉरी.
लागला तो वाटतं.
नाही नाही,
राजभाई, काय नंबर आहे?
कुठला नंबर आलेला?
हा आहे का?
हा, काल आलेला संध्याकाळी.
95
संध्याकाळ 95.
नंबर माहित नाही पण नंबर.
9594843068, 9594843068. ह्याच्यावरून तुम्हाला फोन आला. त्याने काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणाले तुम्हाला मशीन मिळाली का? म्हटलं नाही मिळाली.
हां.
मग तुम्ही आत्ता या. म्हटलं आत्ता वेळ नाहीये, 6 वाजता.
हां, काल आला होता फोन.
हा, तर मग ते बोलले
कुठून बोलताय, काय बोलताय?
पण कुठून बोलताय त्यांनी सांगितलं काय?
महानगरपालिका.
महानगरपालिकेतून बोलतोय.
कह रही मशीन लेकर 15 15.
तुम्हाला टाऊन हॉलमध्ये यावं लागेल.
हां,
मग ते बोलले मग 11 वाजता या. म्हटलं चालेल. 11 वाजता टाइम मिळाला नाही म्हणून आम्ही आत्ता आलो.
पण हे फेक आहे. तुम्हाला उगीच म्हणजे विरोधामध्ये बोलायचा भाग नाही, पण तुम्हाला जर मशीन घ्यायची असेल तर तुम्ही विजय सेल्समध्ये जाऊन चांगली मशीन घेऊ शकता. है नंबर लगने के बाद में ये चिट्ठी वाला काम है ना, ये बोगस काम है.
नाही ते आम्ही
इन्होंने आपको लेटर देना चाहिए कि आपका ये स्कीम में नंबर लग गया है. वो लेटर लेके आप दुकान में जाते हो. ऐसी बड़ी दुकान है विजय सेल्स, यहाँ पे आप अंदर जाते हो, कोई आपके पसंद की मशीन है ना, आटा मेकर आप लेते हो, हाँ, अपने पैसे से लेने का आपको वो जो रिसीट आपको मिलेगा वो म्यूनसिपाल्टी में जमा करना है, आपके खाते में पैसे आ जाएंगे. ऐसा स्कीम है ये.
तो ऐसा तो बताया
ये लोग तो अपनी सड़ा हुआ माल आपके एक मत्थे पे मार रहे हैं और आपको बता रहे हैं कि हम मुफ्त बांट रहे हैं. पैसा किसका है? आपका है, आपका, आपके खाते में आने वाला है.
हमारा है.
आप जो टैक्स भरते हैं वही.
गॅरंटी वगैरह कुछ नहीं है, वॉरंटी गॅरंटी कुछ नाही आहे त्या मालाची.
नहीं, वो तो है.
मग आता तिथे
तुम्ही घेऊ नका, माझं तुम्हाला स्पष्ट म्हणणं आहे.
आता लिहून दिलं, ऐका ना.
तुम्ही माझ्याबरोबर चला महापालिकेमध्ये, मी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.